दसरा दिवाळी म्हटलं की झेंडूंच्या फुलांची आरास केली जाते आणि यासाठी जे लागणारे फुलं जे आहे तर याची शेती जी आहे तर नाशिकच्या चांदवड तालुक्यात मोठ्या प्रमाणात केली जाते. मात्र कांदा पिकातून काही फायदा होत नसल्याने काहीतरी वेगळा प्रयोग करावा म्हणून नाशिकच्या निफाड तालुक्यातील लासलगावजवळील टाकळी विंचूर या गावातील शेतकऱ्याने या ठिकाणी 15 गुंठ्यांमध्ये 30,000 रुपये खर्च करत झेंडूंच्या फुलांची शेती केलेली आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतात का फुलं जे तर ते सुद्धा जोमदार आलेले आहेत. आणि आता उद्या आणि परवा दिवाळीचा सण जो साजरा होणार आहे तर पूजनासाठी असेल किंवा घरांमध्ये दुकानांना त्या ठिकाणी सजवण्यासाठी या फुलांचा वापर केला जातो. आणि जर बघितलं तर अक्षरशः दसऱ्यालासुद्धा 15 ते 20 रुपये इतका कमी बाजारभाव मिळालेला होता आणि आता साधारण 50 ते 60 रुपये इतका बाजारभाव मिळेल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा होती. मात्र हा जो आहे तर अक्षरशः 20 ते 22 रुपये किलो इतका बाजारभावाने या फुलांची मागणी होत आहे. त्याच्यामुळे उत्पादन खर्चसुद्धा निघणार नसल्याचं जे आहे तर ते शेतकरी सांगत आहेत आणि त्याच्यामुळे कुठंतरी वेगळा प्रयोग हा फसला आहेत का असं यातून चित्र जे तर ते स्पष्ट होत आहे. उमेश पारीख, TV9 Marathi, Lasalgaon, Nashik.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.